आहेत. एकतर जलजीवनची जी कामं आहेत साहेब, ही डहाणू आणि तलासरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. अजून पूर्ण एकही एका ठिकाणी ही योजना पूर्ण झालेली नाही. परंतु त्याच्यामध्ये जे पाईपलाईन करत असताना जे रस्ते त्यांनी खोदलेले आहेत, हे जवळजवळ पूर्ण रस्त्याचा अर्धा रस्ता ह्या लोकांनी खोदलेला आहे आणि त्या रस्त्याची कामं अजूनही पूर्ण करून दिलेली नाही. कारण त्याच्यामध्ये तरतूद माझ्या माहितीप्रमाणे की हे काम जलजीवनचं पूर्ण करत असताना त्याच्यामध्ये तरतूद आहे की जे उत्खनन झालेले जे रस्ते आहेत ते रस्ते बनवून दिले पाहिजे. तर ते संपूर्ण माझ्या मतदारसंघात डहाणू आणि तलासरीमध्ये दोन्ही ठिकाणी अजूनही रस्ते खराब झालेले आहेत. दुसरा मुद्दा जो आरोग्य विभागाचा आहे की डहाणू आणि तलासरीमध्ये मी मागच्या वेळेस पण साहेब डहाणूमध्ये साधारणतः दोनशे बेडचा हा ग्रामीण रुग्णालय व्हावा अशा प्रकारची मागणी मागे केली होती आणि आता माझ्या प्रत्येक वेळेस त्याच्यावर ब- मागणी असते. आणि कसं आहे की एखादी भगिनी किंवा माता प्रसूतीसाठी जरी आली असेल तरी तिला गुजरातमध्ये पाठवलं जातं. तर ह्या ह्या गंभीर विषय आहे, हा सुद्धा आपण थोडंसं मनावर अध्यक्ष महोदय घेतला पाहिजे. त्यानंतर डहाणू नगरपालिकेमध्ये जे थोडीशी अरेरावी चालली आहे तिथल्या शिवूनची, हे काय बरोबर नाही आहे. डहाणूमध्ये अतिक्रमण दाखवून जे कोणतीही पूर्वसूचना न देता अनेक लोकांची दुकाने घरं तोडली गेली. ज्यावेळेस नागपूर अधिवेशन सुरू असताना तिथले जे शिव आहेत त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं की तुम्ही सध्या तुर्तास थांबा, मी अधिवेशन आल्यानंतर आपण त्या सर्व व्यापाऱ्यांना आणि ज्यांची काही ग्रा नागरिकांची घरं तुटत आहेत त्यांना आपण विश्वासात घेऊया, मधला मार्ग काढू आपण समंजसपणाने. परंतु तिथल्या शिवाने अजिबात ते ऐकलं नाही. म्हणजे माझं जे फोनवर बोलणं झालं ते सुद्धा त्यांनी फाट्यावर मारलं. आणि साहेब आपल्याला माहिती आहे जे खाजनामध्ये जे मँग्रोव्हची झाडं असतात, मँग्रोव्ह माहिती आहे ना आपल्याला, म्हणजे ते तोडलं गेलं तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो, अशा प्रकारचा त्याला कायदा आहे.
हो हो हो
तरी सुद्धा ती मँग्रोव्हची झाडं तोडली गेली आहेत.
कोणी तोडले?
हेच म्हणजे जे तिथे आता रस्त्याचं काम सुरू केलं ना नगरपालिकेमध्ये, तर ती तोडली गेली आहे. ते आमच्याकडे पूर्ण व्हिडिओ शूटिंग आहे.
फोटो बिटो आहे.
हो हो, फोटो आहेत सर्व.
आता ते मँग्रोव्ह हे फॉरेस्टशी कनेक्टेड आहे, माहिती आहे तुम्हाला का नाही?
हो,
हा, तुम्ही ते फोटो सहित व्हिडिओ सहित पत्र मला द्यायचं. ओके, एक
पण साहेब इथे शिव आहेत त्यांना तुम्ही विचारा जाऊ, कारण कसं आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला डहाणू ग्रामपंचायत होती, त्यावेळेसच्या ग्रामपंचायतचे जे कर भरलेले आहेत त्या पावत्या आहेत त्यांच्याकडे, आणि आज त्यांना सांगतात की हे तुमचं अतिक्रमण आहे आणि बेदिक्कतपणे तोडायला लावलं. तर आमचं म्हणणं असं आहे की कुठेतरी समंजसपणाने मार्ग काढला पाहिजे, त्यांच्याशी आपण बसलं पाहिजे, हे होताना दिसत नाहीये.
मी बोल मी बोलतो निकोलेजी, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मी सांगतो की एक दिवशी मुख्य अधिकारी डहाणू नगरपालिकेच्या बोलून घ्या. ओके साहेब, कोणता उभे ना कसं म्हणजे शाळेतला विद्यार्थी नाही जरा, म्हणजे will respect.
आहेत आहेत तिथे समोरात बोलू उभं ठीक आहे.
कोण कोण भाऊ जरा, हा निकोले साहेबांचं जे काय म्हणणं आहे ना ते जरा आपण जनतेला उत्तरदायी आहोत.